यावर्षी कोरोनाचे सावट असताना संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचा 37वा दीक्षांत समारंभ आभासी पद्धतीने घेण्यात येणार आहे. शनिवारी 29 मे 2021 रोजी सकाळी 11 वाजता आभासी पद्धतीने दीक्षांत समारंभ संपन्न होत आहे. या समारंभाचे अध्यक्षस्थान Maharashtra राज्याचे राज्यपाल तथा विद्यापीठाचे कुलपती भगतसिंग कोश्यारी भूषवतील. तसेच भारत सरकारच्या रस्ते वाहतूक व परिवहन आणि सूक्ष्म, लघु व मध्यम उद्योग मंत्रालयाचे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे मुख्य अतिथी म्हणून उपस्थित राहून दीक्षांत भाषण करणार आहेत. Maharashtra राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री उदय सामंत हे विशेष अतिथी म्हणून मार्गदर्शन करतील. विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर मुरलीधर चांदेकर स्वागतापर व प्रास्ताविक भाषण करणार असून प्रकुलगुरू डॉक्टर राजेश जयपूरकर यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. याशिवाय कार्यक्रमाला विद्यापीठ व्यवस्थापन परिषदेचे सर्व सभासद तसेच सर्व विद्याशाखेचे अधिष्ठाता उपस्थित राहणार आहेत. यावर्षी दीक्षांत समारंभामध्ये मानद मानवविज्ञान पंडित डिलीट पदवी व गौरवपत्र थोर समाजसेवक दिव्यांग मुलामुलींचे कैवारी शंकरबाबा पुंडलिकराव पापडकर यांना माननीय कुलपती तथा राज्यपाल Maharashtra राज्य यांच्या वतीने कुलगुरू डॉक्टर मुरलीधर चांदेकर डिलीट प्रदान करणार असून त्यांना विद्यापीठाच्या वतीने गौरविण्यात येणार आहे. Maharashtra सार्वजनिक विद्यापीठ कायद्यातील तरतुदीनुसार शंकरबाबा पापडकर यांना डिलीट प्रदान करण्यासाठी माननीय कुलगुरू व्यवस्थापन माननीय कुलपती व्यवस्थापन परिषद अधिसभेची मान्यता प्राप्त झाली आहे. विद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर तुषार देशमुख व मानव विज्ञान विद्याशाखेचे अधिष्ठाता डॉक्टर अविनाश मोहरील यांनी वझर येथे जाऊन शंकरबाबांना नुकतेच निमंत्रण दिले आहे. अंबादास पंत वैद्य मतिमंद मूकबधीर बेवारस बालगृह हे आश्रम त्यांनी सुरू केले असून 123 दिव्यांग मुलामुलींना जगण्याचा आधार मिळाला आहे. यापूर्वी त्यांच्या आश्रमातील दिव्यांग 24 मुलामुलींचे त्यांनी लग्न सुद्धा लावून दिले आहे. 123 दिव्यांग मुलामुलींचे वडील म्हणून त्यांनी स्वतःचे नाव दिले आहे. शंकरबाबांचा विद्यापीठाकडून मानवविज्ञान पंडित डिलीट पदवीने होत असलेल्या गौरवाने कर्मयोगी संत गाडगेबाबांच्या विचार व कार्याचा सन्मान वाढला आहे. समाजसेवेसह पर्यावरण संवर्धनामध्ये त्यांचा मोलाचा वाटा राहिला आहे. त्यांच्या आश्रमात 15,000 विविध जातीचे त्यांनी वृक्ष लावले आहेत. या दीक्षांत समारंभात विविध परीक्षांमध्ये स्पृहणीय यश संपादन केलेल्या गुणवत्ता प्राप्त विद्यार्थ्यांना 110 सुवर्ण पदके, 22 रौप्य पदके व 22 रोख पारितोषिके असून एकूण 154 पारितोषिकांचे वितरण करण्यात येणार आहे. 2 सुवर्ण पदकांसाठी आणि 2 रोख पारितोषिकांसाठी कोणीही पात्र ठरले नाही. या दीक्षांत समारंभामध्ये देण्यात येणाऱ्या पदके पारितोषिकांसाठी मुलांमध्ये सर्वाधिक सुवर्ण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय अकोल्याचा तेजस दिनेश राठी याला सुवर्ण 5, रौप्य 1 व रोख पारितोषिक 1 व मुलींमध्ये सर्वाधिक सुवर्ण संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या पदव्युत्तर मराठी विभागाची कुमारी सारिका विष्णुपंत वनवे या विद्यार्थिनीला सर्वाधिक सुवर्णे 6 व रोख पारितोषिक 1 घोषित झाले आहे. 83 विद्यार्थ्यांना पदके देऊन गौरवान्वित केले जाणार असून यामध्ये मुली 65 तर मुले 18 आहेत. थोर समाजसेवक अनाथांचे नाथ शंकरबाबा पापडकर यांच्या जीवन कार्यावर विद्यापीठाने चित्रफीत तयार केली असून या चित्रफितीमध्ये शंकरबाबा पापडकर यांच्या कार्याचा मागोवा घेण्यात आला आहे. सदर चित्रफीत शंकरबाबांना डिलीट ही मानद पदवी प्रदान करतेवेळी दीक्षांत समारंभ कार्यक्रमात दाखवली जाणार आहे. कोविड-19च्या प्रादुर्भावामुळे 29 मे 2021 रोजी आभासी पद्धतीने साजरा होणाऱ्या 37व्या दीक्षांत समारंभ कार्यक्रमाचे यूट्यूबवर लाईव्ह लिंक करून सकाळी 11 ते कार्यक्रम संपेपर्यंत थेट प्रक्षेपण करण्यात येणार आहे. यामुळे विद्यापीठाचा दीक्षांत समारंभ लाईव्ह बघण्याची सुविधा जगभरातील सर्व संबंधित विद्यार्थ्यांना व पालकांना उपलब्ध होणार आहे, अशी माहिती 27 मेला विद्यापीठात घेण्यात आलेल्या ऑनलाईन पत्रकार परिषदेत माहिती देण्यात आली. पत्रकार परिषदेला कुलगुरू डॉक्टर मुरलीधर चांदेकर, प्रकुलगुरू डॉक्टर राजेश जयपूरकर, कुलसचिव डॉक्टर तुषार देशमुख, परीक्षा व मूल्यमापन मंडळाचे संचालक डॉक्टर हेमंत देशमुख, वित्त व लेखा अधिकारी डॉक्टर भारत कहाळ व जनसंपर्क अधिकारी डॉक्टर विलास नांदुरकर उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.